अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी. आज मी आपल्याला कालभैरव अष्टक, कालभैरव महाराजांची जयंती त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. कालभैरव जयंती जी आहे ती 12 नोव्हेंबरला आहे, बुधवारी आहे. मग त्या दिवशी आपण घरी कोणती सेवा करायची, जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण काय नैवेद्य घेऊन जायचा आणि कालभैरव यांचं महत्व काय. मग आपण म्हणणार दादा आम्ही महाराजांची सेवा करतो, काय गरज आहे कालभैरवांची सेवा करायला? त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कालभैरव महाराज हे पोलीस यांच्यासारखं कार्य करत असतात. आपलं जर काही वस्तू चोरीला गेली असेल, कोणी हरवला असेल, कोर्ट मॅटर असेल, काही असेल, आपण सगळ्यात पहिले महाराजांकडे जातो. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराज. आपली गाडी चोरीला गेली असेल, कोर्ट मॅटर असेल, कोणी त्रास देत असेल, घरगुती वाद असेल, भांडणं असेल, कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण महाराजांकडे सांगतो. महाराज आपल्याला कोणाकडे पाठवतात? कालभैरव महाराजांकडे पाठवतात. मग खूप जण म्हणणार दादा मग कालभैरव महाराजांना, आता आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये कालभैरव महाराजांना कोणी कोणी दारू असेल, जे मादक पदार्थ आहे ते ठेवता, मग चालतं का? बघा, प्रत्येकाची श्रद्धा असते, प्रत्येकाची श्रद्धा, प्रत्येकाची विश्वास. आपण महाराजांचे सेवेकरी आहोत. मग आपण कालभैरव महाराजांना काय घेऊन जायचं 12 तारखेला? सगळ्यात पहिले कालभैरवांचं फोटोकडे जर बघितलं, त्यांच्या हातामध्ये मुंडकं आहे, लिंग आहे, मुंडकं आहे. ते हे कालभैरव जे दैवत आहे त्यांची जी सेवा आहे ती अतिउग्र आहे. पण आपण महाराजांचे सेवेकरी असून, आपण महाराजांचे सेवेकरी आहे, दत्त महाराजांचे सेवेकरी आहे, म्हणून आपण काय करायचं, 12 तारखेला भाकरी असेल, बाजरीची असेल, ज्वारीची असेल, भाकरी घेऊन जायची. कांद्याचा पात असेल, ठेचा असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, वांग्याचं भरीत असेल, त्यांना हे साधं आवडतं. भाकरी, त्याच्यावरती वांग्याचे भरीत, शेंगदाण्याची चटणी, हा नैवेद्य आणि एक नारळ, हा नैवेद्य आपण कालभैरव महाराजांना घेऊन जायचं कालभैरवच्या मंदिरात 12 तारखेला. जवळचं कालभैरवचं मंदिर असेल ते बघा, किंवा मग मारुतीचं मंदिर किंवा कालभैरवचं मंदिर कुठे ना कुठे असतं. भैरवनाथ कालभैरवचं मंदिर असतं, हे महादेवांचा अवतार आहे.
महादेवांचे अवतार आहे. आणि त्या दिवशी काय करायचं, हा नैवेद्य घेऊन जायचा. नैवेद्य घेऊन गेल्यानंतर आपण एक नारळ घ्यायचं, तिथं बसून 11 वेळा 21 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. तुम्ही म्हणणार मग डायरेक्ट जातो आम्ही, दर्शन करतो मग बसतो, तरी चालेल. आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये प्राचीन कालभैरवाचं मंदिर आहे, युनिव्हर्सिटी आहे, विद्यापीठ आहे, विद्यापीठच्या बाजूला प्राचीन कालभैरवाचं मंदिर आहे. खूप जण काय करतात, 12 तारखेला कालभैरव जयंती, काही काही जण रात्री 12 वाजता करतात. प्रत्येकाची पद्धत आहे, रात्री 12 वाजता करता, काही काही जण सकाळी करतात. पण 12 तारखेला दिवसभर सकाळपासून ते रात्रीपर्यंत तुम्ही जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जावं, तिथे 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणावं, नारळ ठेवायचं, बाजरीची भाकरी, आपण बाजरीची भाकरी असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, भरीत असेल, वांग्याचं भरीत, ते घेऊन जायचं. एवढं साधं सोपं आपल्या घरून घेऊन जायचं, तिथं व्हायचं, दर्शन घ्यायचं. आणि कालभैरवांचं कारण की कसं असतं माहिती का, त्यांचा जन्मदिवस आहे आणि प्रत्येकाचा आपण बघा कोणाचाही जन्मदिवस असेल ना, त्या व्यक्तीला आपण जर भेटायला गेलो तर त्या व्यक्तीला आनंद वाटतो. मग तुमचे काही कोर्ट मॅटर चालू असेल, कोणाकोणाचे जर कोर्ट मॅटर चालू असेल, कोणाकोणाचे नवरा बायकोचे भांडणं असेल, कोर्ट मॅटर असेल, कोणी तुम्हाला त्रास देत असेल, कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल, कोणी कोणी जर तुम्हाला जाणीवपूर्वक काही गोष्टी करत असेल, कोर्ट मॅटर चालू असेल, मनामध्ये भीती असेल तुमच्या, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते कालभैरव महाराजांना सांगायच्या. नारळ ठेवताना कोणाला सांगायचे नाही, त्यांना नारळ ठेवायचं, त्यांना सांगायचं की हा व्यक्ती मला त्रास देतोय, हा व्यक्ती कोर्ट मॅटर चालू आहे. कोर्ट मॅटर चालू असेल त्या कोर्ट मॅटरची एक प्रिंट किंवा साधी झेरॉक्स आहे ती सोबत घेऊन जायची, तिथे कालभैरवच्या मंदिरात ठेवायची, वापस घेऊन यायची. 12 तारखेला आपण जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जावंच, पण प्रत्येक अमावस्येला जे महाराजांचे सेवेकरी असेल, दत्त महाराजांचे सेवेकरी असेल, त्यांनी प्रत्येक अमावस्याला कालभैरवच्या मंदिरात जावं. नाही तर प्रत्येक अमावस्याला कालभैरवच्या मंदिरात जायचं, प्रत्येक. का बरं? जो व्यक्ती प्रत्येक अमावस्याला कालभैरवांचं दर्शन घेतो त्यांना कोणतीही भूत बाधा, पिशाच करणी, डाकिनी कोणाचाही त्रास होत नाही, नाही होत. मी तर 2006 पासून करतोय. 2006 पासून प्रत्येक अमावस्याला, काहीच नाही, प्रत्येक अमावस्याला काय करायचं, एक नारळ घ्यायचं, जवळच्या कालभैरवाच्या मंदिरात जायचं, तिथं 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि ते नारळ कालभैरवाच्या महाराजांच्या चरणी व्हायचं, परत आपल्या घरी यायचं. प्रत्येक अमावस्याला तिथं काही प्रसाद असेल तो प्रसाद खायचा नाही. आपण अमावस्याला कोणताही प्रसाद खात नाही, लक्षात ठेवा, नाही खायचं कोणताही प्रसाद, आपापल्या घरी येऊन निघून यायचं.
खूप जणांना काय होतं, मग प्रत्येक अमावस्येला का बरं जायचं? खूप जणांना काय होतं, मनामध्ये भीती वाटते, मन घाबरणं, मनामध्ये टेन्शन, छातीमध्ये धडधड होणं, याच्यासाठी तुम्ही रोज कालभैरवाष्टक म्हणायला पाहिजे. नाडी असती, नाडीवर हात ठेवून कालभैरवाष्टक म्हणायचं. ओम देवराज सैव्यमान पावनाजी पंकजम. कालभैरवाष्टक म्हणताना आपलं चुकलं तर चुकू द्या, पहिल्यांदा म्हणताना तुम्हाला येणार नाही, पहिल्यांदा नाही येणार. पण तुम्ही रोज कालभैरवाष्टक जर म्हणत गेले तर कालभैरवाष्टक तुम्हाला पाठ होऊन जाईल. ते स्तोत्र आहे आणि संरक्षण आहे. आपण जेव्हा 12 तारखेला जाणार तर कालभैरव महाराजांना तुमचं काही असेल कोर्ट मॅटर, मनात भीती, कोणी त्रास देत असेल, हितशत्रू असेल, गुप्त शत्रू असेल, काही असेल, त्यांचे नावं सांगा. आणि जर काही नसेल तुम्हाला तर फक्त कालभैरव महाराजांना म्हणायचं की महाराज आमचं संरक्षण करा, बस. कालभैरव अष्टक जर तुम्ही रोज 1 वेळा, 3 वेळा, 11 वेळा रोज जर तुम्ही पठण करायची सवय लावली तर तुमच्या शरीराभोवती एक प्रकारचं संरक्षण कवच निर्माण होतं. मग तुम्ही म्हणणार दादा काही काही जण तिथं दारू असेल हे कालभैरवांना वाहत असता, उज्जैनला पण वाहता, इकडे पण वाहता. हे बघा, प्रत्येकाची श्रद्धा आहे. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी किंवा महाराजांचं दत्त महाराजांना मानतो, स्वामी महाराजांना मानतो, तर आपण दारू असेल ह्या गोष्टी नाही, त्यांना फक्त बाजरीची भाकरी, भरीत आणि शेंगदाण्याची चटणी एवढ्यामध्येच ते खुश आहे आपल्यासाठी. एवढं घेऊन जायचं, तिथं ठेवायचं, तुमची इच्छा काय असेल ते म्हणायचं, नाक घासायचं. आणि कालभैरव जन्मोत्सवापासून म्हणजे दत्त कालभैरव जयंतीपासून प्रत्येक अमावस्याला कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं. प्रत्येक अमावस्याला जरी तुम्ही बाजरीची भाकरी असेल, भरीत असेल, शेंगदाण्याची चटणी असेल जर तुम्ही घेऊन गेला तरी चालतं. घेऊन जायचं, कालभैरवच्या मंदिरामध्ये प्रसाद घ्यायचा नाही, दर्शन घ्यायचं, आपापल्या घरी येऊन जायचं. कोण काय वाहतंय, कोण काय करतंय, काही आपण लक्ष द्यायचं नाही, आपलं लक्ष शांत ठेवायचं. 11 वेळा तिथे कालभैरवाष्टक म्हणायचं बसून, गडबड करायची नाही, शांततेत करायचं, शांततेत करायचं. कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणायचं. आणि कालभैरव जे देवता आहे ते उग्र देवता आहे, असं खूप जण म्हणतात, उग्र देवता आहे. पण तुम्हाला जर भीती वाटली, मनामध्ये भीती वाटली, मन घाबरलं, तुम्ही जर कालभैरवाष्टक म्हणायला चालू केलं ना तर एक प्रकारची एनर्जी येते, ताकद येते. म्हणून रोज रोज कमीत कमी 1 वेळा, 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा कालभैरवाष्टक आपण रोज म्हणायला पाहिजे. तुम्ही रोज कालभैरव जयंतीपासून म्हणजे 12 तारखेपासून रोज म्हणायला सुरुवात करावी. तर वर्षभर जर तुम्ही रोज कालभैरवाष्टक जर म्हटलं, एक प्रकारची एनर्जी तुमच्या जवळ येते, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
खूप पॉवरफुल आहे. कोणाची गाडी चोरीला गेली, कोणाचं घर दागिने चोरीला गेले, कोणाचे सोनं चोरीला गेलं, काही चोरीला गेलं असेल तर आपण सगळ्यात पहिले कंप्लेंट कोणाला करतो? Police station. तसं महाराजांचं हे पोलिसांचं कार्य करत असता कालभैरव महाराज. आजपर्यंत काही असेल तर मी सगळ्यात पहिले सांगतो, कोणी चोरीला गेला असेल, काही गेला असेल, हरवले असेल, काही असेल, मी काय म्हणतो की पहिले कालभैरवच्या मंदिरात जावं, तिथे नारळ ठेवावं आणि 11 वेळा तिथे कालभैरवाष्टक म्हणावं. खूप जणांचे अनुभव आहे, गाड्या सापडल्या, चोरी, माणसं गेलेली वापस आलेली, कोर्ट मॅटर असेल ते मॅटर क्लोज झाले, पण तुम्हाला रोज कालभैरवाष्टक हे 11 वेळा म्हणावं लागेल, कालभैरवांची सेवा करावं लागेल. कालभैरवाष्टक 11 वेळा तसं कसं म्हणायचं, अनुष्ठान त्या दिवशी कसं करायचं 12 तारखेला, तसा व्हिडिओ मी उद्या करणार आहे की कालभैरवाष्टक 11 वेळा अनुष्ठान कसं करायचं, फलश्रुती कशी करायची, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. म्हणून प्रत्येकाने ज्यांच्या जवळ जर मंदिर नसेल त्यांनी काय करायचं हा विषय. आता खूप जण म्हणणार दादा आमच्याकडे मंदिर नाही, मग आम्ही काय करायचं? तुम्ही काय करा, बाजरीची भाकरी, भरीत, शेंगदाण्याची चटणी हे करा. आपण हे केल्यानंतर काय करायचं, याचा नैवेद्य दाखवा. फोटो असेल तर फोटो, घरामध्ये कालभैरवाचा फोटो ठेवत नाही, मग आपण काय करायचं, त्या दिवशी घरासमोर ठेवा नैवेद्य, फक्त 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा. ज्यांच्याकडे मंदिर नसेल ना त्यांनी काय करायचं, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं, तो नैवेद्य आपल्या समोर ठेवून द्यायचा, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा आणि तो नैवेद्य काळ्या कुत्र्याला किंवा कुत्र्या असेल, श्वान असेल, त्यांना तुम्ही खाऊ घाला. सोपं आहे, सोपं काम आहे, असं करायचं. पण जवळचं मंदिर बघा, पण खूप ठिकाणी काय होतं, मंदिर भेटत नाही, मंदिर भेटत नाही तर घरी आपण फोटो ठेवू शकत नाही. मग काय करायचं, त्याच्याऐवजी आपण कालभैरवाष्टक म्हणायचं, बाजरीची भाकरी असेल, भरीत असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, ते समोर ठेवा, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा, नारळ ठेवा आणि ते नंतर आपण काय करा, ते बाजरीची भाकरी असेल, ते गाई असेल, श्वान असेल, कुत्रे असेल, त्यांना खाऊ घाला. बस एवढं जरी केलं चालतं. आमच्या एरियामध्ये आहे पण एकच मंदिर आहे, पण तिथं खूप गर्दी होती. जेव्हा तुम्ही गर्दी होणार, रांगेमध्ये उभं राहणार, तर कालभैरवाष्टक म्हणायचं, नुसतं उभं नाही राहायचं, गप्पा नाही मारायच्या, कालभैरवाष्टक म्हणायचं आणि छानपैकी सेवा करायची. अशा पद्धतीने प्रत्येकाने कालभैरवाष्टक म्हणावं, छानपैकी सेवा करावी. झालेली सेवा मी कालभैरव महाराज यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.